मंडळी नमस्कार. खरं तर चित्रपट अभिनेता आणि चित्रपट अभिनेत्यावर होणाऱ्या कारवाया यावर बोलण्यासाठीचं हे व्यासपीठ नाही आहे, कारण आपण मनोरंजन विश्वावर फार बोलत नाही. मला रील लाईफपेक्षा रिअल लाईफवर बोलण्यात जास्त इंटरेस्ट असतो. आणि आपला प्रॉब्लेम असा आहे भारतीय माणसांचा की आपण नेहमी रील लाईफ ही खरी समजतो आणि रिअल लाईफ बाबत मात्र फारसा आपण गंभीर नसतो. चित्रपटातून आलं की ते चांगलं आहे असं वाटायला लागतं. ते नाही का, गीता बबिता फोगाट यांच्या आयुष्यावर चित्रपट बनला आणि अशा कोणीतरी ॲथलेटिकपटू भारतामध्ये होत्या याची जाणीव आपल्याला झाली. अहो, त्या पानसिंग तोमरवर चित्रपट आला आणि पानसिंग तोमर नावाचा कोणीतरी एक धावपटू होता याची जाणीव आम्हाला झाली. लाज वाटते खरं तर या विचाराची आम्हाला की रील लाईफ आल्यावरच आम्हाला रिअल लाईफ खरी वाटू लागते. त्यामुळे मी फारसं चित्रपट आणि या विषयावर बोलत नाही. आता मुद्दाम बोलतोय. खरं तर तो पुष्पा, त्याचं ते वाकडं चालणं, त्याचे ते झुकेगा नाही साला म्हणत आपल्या त्या वाळलेल्या दाढीच्या जंगलातून हात फिरवणं, त्याचं ते रानटी राहणं, आवडायचा प्रश्नच येत नाही ना. मी पुष्पा वन थिएटरला जाऊन बघितला ना पुष्पा टू थिएटरला जाऊन बघणार आहे. असो, मला त्या चित्रपटाविषयी फारसं काय बोलायचं नाहीये. पण अल्लू अर्जुन पुष्पा टूच्या प्रीमियरच्या प्रसंगामध्ये हैदराबादेत गेला, तिथे चेंगराचेंगरी झाली आणि या चेंगराचेंगरीत एका महिलेचा मृत्यू झाला. थोडं स्पष्ट बोलतोय, थोडं स्पष्ट. एखाद्या सेलिब्रिटीने आपल्या चित्रपटाच्या धंद्याच्या प्रमोशनसाठी बाहेर पडायचंच नाही का? माझा आक्षेप इथं आहे की तो आला का नाही आला यापेक्षा एवढ्या मोठ्या प्रमाणावर आपल्या बापाला, भावाला, बहिणीला आपलं न मानणारी माणसं अल्लू अर्जुनच्या प्रेमात वेड्यासारखी तिथे जातात आणि अल्लू अर्जुनवरती कारवाई होते. आता अल्लू म्हणायचं की अल्लू अर्जुन म्हणायचं हे पण मला नीट कळत नाहीये. काय साऊथची नावच अशी आहेत की पटकन काय उच्चारायचे आपल्याला कळत नाही. आपण आपलं उल्लू अर्जुन म्हणत नाही यात समाधान मानायचं. या अल्लू अर्जुनवरच का होत आहे, का झाल्या या कारवाया? मुळात या कारवाया झाल्या तेलंगणामध्ये. अल्लू अर्जुन हा तेलुगू चित्रपटसृष्टीचा सुपरस्टार आहे. तेलुगू चित्रपटसृष्टीचं मार्केट दोन राज्यात आहे. पहिले एकच, आता दोन राज्यात आहे. एक आंध्र प्रदेश आणि एक तेलंगणा.
तेलंगणाच्या राजधानीत अल्लू अर्जुनच्या प्रमोशनवरती कारवाई होते आणि त्याला अटक सुद्धा केली जाते. मला या आधीच्या काही घटना तुम्हाला ऐकवायच्या आहेत, दाखवायच्या आहेत. कुठे कुठे झालं होतं हेही तुम्हाला कळलं पाहिजे. त्याचा एकदा सहज आढावा घेऊया. एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये राजेश खन्ना जेव्हा लोकप्रियतेच्या शिखरावर होते तेव्हा त्यांच्या एका कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणावर गोंधळ उडाला होता आणि त्यांचे समर्थक, त्यांचे प्रेक्षक सुद्धा जखमी झालेले होते. एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये मिथुन चक्रवर्तीच्या फिल्म सेटवरच गोंधळ उडाला होता आणि त्याच्यामध्ये कितीतरी लोक जखमी झालेले होते. यात सलमान खान सुद्धा मागे नाही. साधारण दोन हजारच्या वर्षामध्ये सलमान खानच्या सेटवर सुद्धा, घराच्या बाहेर, सेटवर नाही घराच्या बाहेर खूप मोठ्या प्रमाणावर गोंधळ उडाला होता आणि तिथेही अनेक लोक जखमी झाले होते. शाहरुख खान दोन हजार दहाच्या वर्षामध्ये शाहरुख खानच्या फिल्म सेटवर गोंधळ झाला होता आणि अनेक लोक तिथे जखमी झालेले होते. तुम्हाला अजून हे हे फक्त फिल्मवालेच नाही आहेत तर हाथरसमध्येही मोठ्या प्रमाणावर लोक जखमी झाले होते, तिथेही कारवाई झाली आहे. Mumbai च्या एल्फिन्स्टन स्टेशनवरती जेव्हा गोंधळ झाला होता त्याचं काय, दोन हजार आठ साली प्रियंका चोपडा लातूरमध्ये आलेली होती आणि यावेळी लातूरमध्ये अनेक लोक जखमी झाले होते आणि त्या ती तर राजकीय सभा होती प्रियंका चोपडांनी घेतलेली लातूरमधली, हे फार महत्त्वाचं आहे. अर्थात लातूरमध्ये प्रियंका चोपडा सारख्या व्यक्ती कोणाच्या सभेला येतात हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. यावरही पोलिसांनी फक्त कारवाई केलेली होती, बाकी काहीही केलेलं नव्हतं. एवढ्या घटना घडल्यावर अटक एकालाच होते ती म्हणजे अल्लू अर्जुनला. काही गडबड वाटते? काही प्रॉब्लेम वाटतोय तुम्हाला याच्यामध्ये? तुम्हाला नाही वाटणार. खरं तर सगळे हैदराबाद पोलिसांचं कौतुक करतील, तेलंगणा पोलिसांचं कौतुक करतील की अशा स्वरूपाची कारवाई करणं किती आवश्यक होतं, ते झालंय, ते किती छान झालंय, या सगळ्या गप्पा मारल्या जातील. पण यातलं राजकारण समजून घेणं आवश्यक आहे. अल्लू अर्जुन फक्त अभिनेता नाही आहे, त्याचे नातेसंबंध आहेत. मला वाटतं त्याचा मावसा आहे पवन कल्याण, आणि पवन कल्याण हे आंध्र प्रदेश राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, ज्यांनी तिरुपतीच्या प्रसादाबाबतचा एक विषय पुढे केला होता. हिंदुत्वाच्या प्रसारासाठी पवन कल्याण पुढे सरकतात आणि तो प्रसंग आठवा ज्या प्रसंगात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तिथे गेले होते. आंध्र प्रदेश राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ जेव्हा चंद्राबाबू नायडू घेत होते तेव्हा तिथे गेलेले होते.
आणि त्या शपथविधीच्या वेळेला चिरंजीवी, पवन कल्याण, अल्लू अर्जुन या सगळ्यांना व्यासपीठावर बोलवून त्यांचा परिचय करून देण्यात आला होता. त्यांच्यासोबत फोटो सेशन करण्यात आलं होतं. या फोटो सेशनचाच परिणाम आहे अल्लू अर्जुनवरती झालेली कारवाई. कारण तेलंगणा राज्यात काँग्रेसचं सरकार आहे, आंध्र प्रदेश राज्यामध्ये तेलुगू देसम भाजप आणि मित्रपक्षांचं सरकार आहे. या सरकारला समर्थन करणारा आणि अन्य राज्यात हिंदुत्वाचा प्रचार करणाऱ्या माणसाच्या सगळ्याच नातेवाईकांना घेरायचं ही महाराष्ट्राची राजनीती तिथे वापरल्या गेली आहे. तुम्हाला आठवत असेल, महाराष्ट्रातल्या अनेक लोकांना कर्नाटक सरकारने अटक करण्याचा प्रयत्न केला, दिल्लीमधल्या अनेकाला पंजाब सरकार पोलिसांनी अटक करण्याचा प्रयत्न केला. जेव्हा एखादी कारवाई करायची असते तेव्हा आपल्या शासित राज्यातून हे घडवायचं हे केलं जातं. महाराष्ट्रात जेव्हा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उबाठाचं सरकार होतं तेव्हा काय केलं होतं? काँग्रेसच्या या रणनीतीचा भाग आहे की आपल्या विरोधात बोलणाऱ्या माणसांना अटक केली पाहिजे, त्यांचा आवाज असाच दाबला पाहिजे, बाहेरून येऊन त्यांना पकडलं पाहिजे. ही रणनीती नेहमीच राबवल्या गेली आहे, हे लक्षात घ्या. आणि यातच ज्या अल्लू अर्जुनला अटक करण्याची नेमकी भूमिका तुमच्या लक्षात येईल. अल्लू अर्जुनची अटक ही राजकीय भूमिकेतून आहे. जेव्हा दाखवलं जातं, वातावरण निर्मिती केली जाते, मी अटक यासाठी राजकीय भूमिकेतून म्हणतोय, गुन्हा दाखल होण्याला माझा आक्षेप नाही, गुन्हा दाखल झाला पाहिजे. पण आत्तापर्यंत अशा अनेक घटना घडल्या आहेत ज्यात अभिनेत्याला अटक केलेली नाही आणि अल्लू अर्जुनला अटक केलेली गेली ही त्याच राजकीय भूमिकेतून आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये आहे आणि त्यावर मी स्वतंत्रपणे एक व्हिडिओ हिंदी आणि मराठीत सुद्धा करणार आहे. अल्लू अर्जुनच्या अटकेचं टायमिंग काय जरा नीट बघून घ्या, टायमिंग काय नीट बघून घ्या. संसदेमध्ये संविधानावर चर्चा सुरू होत असताना राजनाथ सिंग भाषण करणार, त्यावेळी मीडियात अल्लू अर्जुनच्याच चर्चा चालू होत्या, म्हणजे काहीतरी झाकायचंय हेच यातून स्पष्ट होतं. त्यामुळं महाराष्ट्राच्या सुडाच्या राजनीतीचा एक दुसरा अंक तेलुगू राजकारणात चालला एवढंच लक्षात ठेवा. नमस्कार.